आमच्या नरोटे आणि त्यांच्या सहकार्याने गुढी उभारलेली आहे आणि चैत्रामध्ये गुढी हा समारंभ आमच्या सगळ्यांसार नाही पण मुसलमानी आता एकूण कितीतरी याच्यात सामील आहेत या सगळ्यांनी मिळून ही गुढी उभी केलेली आहे आणि ह्या गुढीच्या माध्यमातून आपण सगळ्यांना आज शुभाशी देतो आहोत की हे येणारं वर्ष येणारे पाच वर्ष काँग्रेस पक्षाला सुखाचे समजुतीचे आणि विजयाचे जावं अशा प्रकारची इथं प्रार्थना आम्ही करतो आहोत आज इथं आणखीन एक कार्यक्रम म्हणजे आमच्या बैठण्याचे आणि वर्ग्याचे अनिज विश्राम गायकवाड आज काँग्रेसमध्ये जॉईन होतात ते इथेच आहे तर आतापर्यंत होते पण त्यांचे भाऊ आमच्याबरोबर पूर्वी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जॉईन होते आणि आज ते इथं आले तोही समारंभ आहे मी सगळ्यांना आपल्या सहित सगळ्यांना शुभेच्छा सोलापूरमध्ये सोलापूरचे उमेदवार म्हणून पहिल्यांदाच गुढी उभारलेली आहे नेमका काय संकल्प केला आहे आणि काय <coughs> मी सर्वप्रथम सोलापूरकरांना हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो हे नवीन वर्ष आपल्या आयुष्यामध्ये सोलापूरच्या विकासासाठी सोलापूरच्या भरभराटीसाठी हे नवीन वर्ष जावं त्या ठिकाणी सोलापूरमधल्या प्रत्येकाला हाताला काम एक चांगल्या इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट आणि सोलापूरमधल्या युवकांना सोलापूरमध्ये हाताला काम भेटलं पाहिजे इथं आय टी पार्क आलं पाहिजे इथं त्या ठिकाणी टेक्स्टाईल पार्क आलं पाहिजे इथं एक नॅशनल लेवलचं एक नॅशनल एक्झिबिशन सेंटर सोलापूरमधल्या घरा घराघरामध्ये बनणाऱ्या वस्तूंसाठी झालं पाहिजे सोलापूरचं विमानतळ येत्या जुलै ऑगस्टला सुरू होत आहे त्यामुळं विमानतळ आलं की उद्योग येतील सोलापूरमध्ये रोज पाणी आलं पाहिजे हा माझा संकल्प आहे आणि त्या संकल्पासाठी मी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी विश्वास देतो की येत्या काळामध्ये हे सर्व काम मी एक चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेन आता काल मुंबईमध्ये मराठा आंदोलकांकडून आपलं आपली गाडी अडवण्याचा देखील प्रयत्न झाला कशा पद्धतीनं ती गोष्ट हँडल मी अतिशय सन्मान करतो समाजाच्या मागण्याचा आणि मी विधानसभेमध्ये मराठा समाजाचे प्रश्न मांडलेत विधानसभेमध्ये त्या ठिकाणी समाजाची जी तळमळ आहे समाजाबद्दलच्या ज्या संवेदना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत त्यामुळं समाज माझ्यासोबत आहे त्यांची मागणी होती की तुम्ही समाजासाठी काय बोलला दाखवा तर मी माझा व्हिडिओ विधानसभेमध्ये बोललेला दाखवला त्यानंतर सर्व समाज बांधवांनी त्याबद्दल धन्यवाद व्यक्त केले आणि निश्चित मला विश्वास आहे की समाज पूर्ण माझ्या मागे आणि निश्चित त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्या झेंड्याला भगवा आतंकवाद म्हणणाऱ्याला कधीही समाज मतदान करणार नाही हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्याला हा समाज कधीही मतदान करणार नाही त्यामुळे येत्या काळामध्ये हा समाज पूर्ण ताकदीने माझ्यासोबत राहील हा मला विश्वास आहे विरोधकांना कशा पद्धतीच्या शुभेच्छा द्या माझ्या विरोधातल्या उमेदवाराला आहे सर्वप्रथम विरोधातील लोक हिंदू धर्म मानतात का हा मोठा प्रश्न आहे कारण ते हिंदूंना आतंकवादी म्हटल्यात त्यांचे वडील भगवाला आतंकवादी म्हणल्यात जो हिंदू धर्म त्या ठिकाणी सहिष्णू आहे अनेकांना सामावून घेतो अशा हिंदू धर्माला आतंकवादी म्हणणं जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी किल्ल्यावरती गडकिल्ल्यावरती डोलाने फडकवला त्या भगव्याला हे आतंकवादी म्हणल्या आहेत जो भगवा आमच्या साधू संतांच्या हातामध्ये जो भगवा रंग आमचे साधू परिधान करतात त्यांना हे आतंकवादी म्हटलेले आहे त्यामुळं ते हिंदू धर्म मानत मानतात का नाही हा मोठा प्रश्न आहे कारण भगव्याला आतंकवाद म्हणायचं या इतक्या वर्षामध्ये कुणी हिम्मत केली नाही त्यामुळं भगव्याला आतंकवादी म्हणणाऱ्यांना त्या ठिकाणी त्यांनासुद्धा मी हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो फक्त आमच्या हिंदू धर्माला जे बदनाम केलेलं आहे हे इथला हिंदू कधीही विसरणार नाही जय